पुण्यातील कल्याणीनगर परिसरात बिल्डर विशाल अगरवाल यांचा अल्पवयीन मुलगा वेदांत याने आपल्या कारने तरुण तरुणीला चिरडले होते. या प्रकरणी अल्पवयीन मुलासह वडिलांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक होण्याच्या भीतीने विशाल अगरवाल फरार झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी अल्पवयीन मुलाला न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला आहे, तर वडिलांवर आणि अल्पवयीन मुलाला मद्य देणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून विशाल यांचा शोध सुरू आहे. अल्पवयीन मुलाला रेस्टॉरंटमध्ये मद्य देणाऱ्या रेस्टॉरंटसह त्याच्या वडिलांवर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलगा मद्य घेत असल्याची माहिती त्याच्या वडिलांनाही होती. त्याला मद्य पिण्यास परवानगी देण्यात आल्याप्रकरणी वडिलांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांकडून तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून या घटनेचा तपास सुरू असल्याचे पोलीस आयुक्तांकडून सांगण्यात आले. त्यानुसार पोलिसांकडून विशाल अगरवाल याचा शोध सुरू होता, मात्र ते फरार झाले. प्रसिद्ध बिल्डर ब्रह्मा कॉर्पोरेशनचे विशाल अगरवाल यांचा अल्पवयीन मुलगा वेदांत याने अत्यंत बेदरकारपणे आलिशान कार चालवत रस्त्यावरील वाहनांना धडक दिली. यामध्ये दोघेजण चिरडले गेले. शनिवारी मध्यरात्री हा भीषण अपघात कल्याणनगर येथे झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवर असलेली तरुणी हवेत उडाली आणि त्यानंतर जमिनीवर आदळून तिचा जागीच मृत्यू झाला. अश्विनी कोस्टा असे मृत तरुणीचे नाव आहे. तर अपघातात जखमी झालेले अनिस अवलिया याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा देखील मृत्यू झाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.